नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपण जबरदस्त असा ट्विस्ट बघणार आहोत. इथे आता इन्स्पेक्टर जय खूपच भडकलेला असतो, त्यामुळे आता रायाला मंजिरीपासून कायमचं दूर करण्यासाठी त्याने आता खूप मोठा इथे प्लॅन केलेला असतो. आता मात्र रायाला या प्लॅनमध्ये कसं अडकवायचं या सगळ्याच्या तयारीत इथे घोरपडे हा लागलेला असतो. तर इकडे मंजिरीला मात्र रायाचीच काळजी असते, कारण अण्णांनी सांगितल्याप्रमाणे त्या अड्ड्यावरती जी लोकं राहत आहेत त्याला राया मारणार तर नाही ना, याचं तिला टेन्शन आलेलं असतं. पण मात्र आता रायाने नानांची शपथ घालून मंजिरीला घरी पाठवलेलं असतं. तेव्हा आता मंजिरी तिथून निघालेली असते, पण मात्र ती सारखा विचार करत असते, अण्णांनी सांगितल्याप्रमाणे त्या माणसांना राया मारणार तर नाही ना, आता काय करू मी, जाऊ का पुन्हा त्या रूममध्ये? आता इथे राया त्या बंद खोलीमध्ये गेलेला असतो. तर आता तिथे निखिल आणि सनी दोघेही लपून बसलेले असतात. मग आता राया जोरजोरात आवाज देऊ लागतो आणि म्हणू लागतो, कोण आहे लपून बसलंय तिकडे, लवकरात लवकर बाहेर या. हां, मला अण्णांनी जे काम सांगितलंय ना ते आज मी पूर्ण करूनच राहणार, लवकरात लवकर बाहेर निघा. आता इथे सनी आणि निखिल दोघेही खूपच घाबरलेले असतात. तेव्हा आता लगेच निखिल म्हणू लागतो, सनी तो राया इकडेच येतोय, आता काय करायचं आपण, त्याने जर आपल्याला बघितलं तर तो माझ्या ताईला सांगून देईल, आता काय करायचं, आता तर आपण पकडले जाणार आहोत ना, काय करायचं आता. तेव्हा आता लगेच सनी म्हणू लागतो, हे बघ निखिल, घाबरू नको, आपण दोघेजण आहोत, आपण गुपचूप पाठीमागे जाऊन रायाच्या डोक्यात वार करू आणि मग आपण इथून पळून जाऊया, असे आता दोघांनी ठरवलेलं असतं. तेव्हा राया म्हणत असतो, लवकर बाहेर निघा, आज काय तुम्हाला जित्ता सोडणार नाही, लवकर बाहेर निघा. तर आता लगेच निखिल आणि सनी हळूच काठी घेऊन रायाच्या डोक्यात वार करण्यासाठी आलेले असतात. आता मात्र ते रायाच्या डोक्यात मारणार, तेच पटकन राया पाठीमागे वळून बघतो आणि त्यांची काठी पकडतो. आता मात्र रायासमोर निखिलचा खरा चेहरा आलेला असतो. तेव्हा लगेच राया त्याला बेदम मारतो आणि म्हणू लागतो, काय कांड करतोयस तू, तुझ्या घरच्यांपासून लपून पटपट सांगायचा, नाहीतर आता बघ तुझं थोबाड इकडचं तिकडं करेन, लवकर सांग काय चालू आहे तुझं. तेव्हा आता निखिल म्हणत असतो, राया भाऊ मला सोडणार आहे, नको ना रे, माझ्या घरच्यांना काही सांगू नको, माझ्या ताईला तर बिलकुल सांगू नको राया, प्लीज मला सोड ना, मला जाऊ दे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही हा, मागच्या वेळेस तुला सोडलं होतं तर तू मलाच जेलमध्ये टाकलं होतं चोराच्या आरोपाखाली, हो की नाही, म्हणे चादरी मी चोरल्या होत्या, खोटं बोलला होता ना त्यावेळेस? तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो राया भाऊ, चुकलं माझं, त्यावेळेस मी खोटं बोललो होतो, पण यावेळेस मी असं काहीही करणार नाही, प्लीज मला जाऊ दे ना, मला घरी जायचं आहे. तेव्हा आता लगेच राया त्याला हाणू लागतो आणि म्हणतो, खूप घरी जायची हौस आहे, अरे तुझी बहीण तुमचं घर चालवण्यासाठी मरमर मरते, तिकडे दुकान चालवते आणि तू इकडे काय कांड करतोय, काय प्लॅन चालू आहे तुमच्या दोघांचा, मला समजायला हवा, पटपट सांगा. तेव्हा त्या सनी म्हणू लागतो, राया भाऊ प्लीज आम्हाला जाऊ दे ना. तेव्हा आता राया लगेच निखिलला पकडतो आणि म्हणू लागतो, असं कसं जाऊ देईल, आता तुझा खरा चेहरा तुझ्या घरच्यांसमोर यायला हवं, आता तू खूपच जास्त पुढे गेलाय, त्यामुळे बास, आता मिस फायरला समजायला हवं तिचा भाऊ कसा आहे ते, चल लगेच, असे म्हणून आता निखिलला ओढू लागतो. तर आता इथे राया मंजिरीसमोर निखिलचा खरा चेहरा कसा आणणार आता हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे मंजिरी मात्र टेन्शनमध्ये घरी निघालेली असते. ती सारखा रायाचा विचार करत असते, कारण अण्णांचं बोलणं तिने ऐकलेलं असल्यापासून तिला खूपच भीती वाटत असते. राया खरंच त्या माणसांना मारणार तर नाही ना, याचा विचार करत ती घरी चाललेली असते. त्याच वेळेस समोरून आता अंगावरती चादर ओढून दोन माणसं पळत असतात, म्हणजे ती चोर असतात. आणि आता इथे रायाला अडकवण्यासाठी इन्स्पेक्टर जयने त्या चोरांना विठुरायाचे दागिने चोरण्यास सांगितलेले असतात. आता मात्र ती चोर जोरजोरात पळत असतात. आता लगेच त्यातला एक माणूस मंजिरीला येऊन धडकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो असं कसं चालताय तुम्ही आणि पळताय का, बघून चालता नाही येत का तुम्हाला? त्याच वेळेस आता मंजिरीची आणि त्या चोराची एक नजर झालेली असते. तेव्हा लगेच आता तो माणूस घाबरतो. तेव्हा मंजिरी विचारू लागते, तुम्हाला काही लागलंय का, थांबा थांबा. पण मात्र तो चोर काही एक शब्द न बोलता तिथून धावत निघालेला असतो. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, काय माणूस आहे हा, असा का पळतोय तो, याला काय झालंय नेमकं आणि असा चेहरा वगैरे का झाकून घेतला होता? ती आता याचाही विचार करू लागते. पण मात्र तिथून मंजिरी
घरी येते. तर इकडे आता ते चोर विठुरायाचे संपूर्ण दागिने घेऊन आता इथे इन्स्पेक्टर जय घोरपडेकडे आलेले असतात. आता मात्र लगेच ते चोर घोरपडेला म्हणू लागतात, सर तुमचं काम झालं बरं का, हे बघा दागिने आम्ही पळवलेत, पण आमचा खरा चेहरा नाही येणार ना समोर, आम्हाला कोणी पकडलं तर? तेव्हा जय म्हणू लागतो, काळजी करू नका, मी तसा सगळा बंदोबस्त केलेला आहे, तुमचं नाव कुठेही येणार नाही. आता या आरोपाखाली कोण जेलमध्ये सडणार हे मी बघतोच आता, असे म्हणून आता इन्स्पेक्टर जय ते दागिने हातात घेतो आणि जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, राया तुला फार हौस आहे ना त्या मंजिरीची मदत करण्याची, आता बघ तुझी मदत कोण करतंय आणि तुला या सगळ्यातून कसं आणि कोण बाहेर काढते आता बघ.
तू त्या मंजिरीपासून दूर जाणार म्हणजे तुमच्यासाठी काय पण यांच्याजवळ मी जाणार. मग मंजिरी आणि माझं लवकरच ती जीजी आणि ते नाना लवकरच आमच्या दोघांचं लग्न लावून देतील, हो की नाही? हा राया नसला म्हणजे मग काही प्रॉब्लेमच असणार नाही. असं आता ते इन्स्पेक्टर जयने रायाला अडकवण्यासाठी खूप मोठा प्लॅन केलेला असतो. त्यानंतर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना पेपर वाचत असतात. आता मात्र पेपरमध्ये बातमी वाचताच नानांना तर धक्काच बसतो. तेव्हा नाना लगेच म्हणून लागतात, अरे बापरे विठुराया, हे सगळं काय झालं? तेव्हा त्या लगेच मंजिरी, रुजिदा, जीजी धावत येतात आणि म्हणू लागतात, काय झालं अहो, काय बातमी वाचली तुम्ही, एवढे का घाबरलायत, काय झाले नेमकं? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू, आपण रात्री विठुरायाच्या कार्यक्रमाला गेलो नव्हतो का सोहळ्याच्या? किती मस्त दागिने होते, बघितले होते ना? अगं तेच दागिने चोरांनी रात्री पळवले. आता मात्र मंजिरी लगेच नानांच्या हातून पेपर हिसकावून घेते आणि म्हणू लागते, नाही नाही नाना, तुमच्याकडून काहीतरी चूक झाली असेल. असं कसं चोर घेऊन जातील? तिथे किती लोक होते, किती बंदोबस्त होता, आणि जय सर, जय सर तर होतेच ना तिकडे. नाही नाही, चोरांनी असं कसं नेले असतील दागिने, विठुरायाचे दागिने आहेत ते. तेव्हा लगेच आता मंजिरी स्वतःच्या डोळ्यांनी पेपर वाचू लागते. तर खरंच आता चोरांनी विठुरायाचे दागिने लंपास केलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीला आठवतं की ती दोन माणसं धावत अंगावरती चादर ओढत चेहरा लपवत पळत होती, कदाचित तीच तर चोर नसतील ना. आता मंजिरीला त्या माणसाचा ढळढळीत चेहरा आठवत असतो. तेव्हा लगेच ती मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मला यासंबंधित जय सरांबरोबर बोलून घ्यावंच लागेल. काय करू मी, का रायाशी बोलू? रायाला या पंढरपुरातील चोर गुंड याबद्दल सगळ्यात जास्त माहिती तर रायाला आहे. मग काय करू मी, रायाशी बोलून घेऊ का? मी काहीतरी करावंच लागेल. हे विठुरायाचे दागिने चोर असे घेऊन नाही जाऊ शकत. तेव्हा आता रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू कसला विचार करते? तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं रुजिदा, काल मी घरी येत होते ना तेव्हा हेच चोर मला भेटले होते, मी त्यांना बघितलंय. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, काय तू त्यांना बघितलंय, तू ओळखू शकशील का त्यांना, त्यांचं जर स्केच वगैरे काही बनवलं तर? तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हो मी ओळखू शकते. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मग तू असं कर, जय सरांना फोन कर. आता लगेच इथे मंजिरी जयला फोन लावू लागते. तेव्हा लगेच आता जयने फोन उचलताच मंजिरी म्हणू लागते, सर ते विठुरायाचे दागिने चोरी केला गेले त्याबद्दल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो त्याबद्दल सगळी माहिती मिळेल तुम्हाला, आणि दुसरा तिसरा चोर कोण असणार आहे? या पंढरपुरात फक्त एकच चोर आहे आणि तो म्हणजे हा राया, आणि त्याला आता मी सोडणार नाही, त्याला जेलमध्ये सडवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आहे. त्यामुळे आता मंजिरी तू त्या रायाला जेलमध्येच भेटू शकते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो सर काय बोलताय तुम्ही, राया का विठुरायाचे दागिने चोरेल? तेव्हा आता जय मात्र मंजिरीचं काही ऐकून घेत नाही. तेव्हा आता तो मंजिरीला म्हणू लागतो, नाही माझी पक्की खात्री आहे, हा दागिने चोरणारा चोर हा राया आणि त्याचे मित्र तो डिफिकल आणि डंकी हेच आहेत. त्यामुळे आता त्यांना जेलमध्ये जाण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. असे म्हणून आता जय फोन बंद करतो आणि जोरजोरात हसू लागतो. परंतु त्याला काही माहीतच नसतं की मंजिरीने चोरांना ओळखलेलं आहे ते. तेव्हा आता मंजिरी लगेच रायाला फोन करते आणि रायाला म्हणू लागते, राया पटकन ये, मला तुला भेटायचं आहे. तेव्हा लगेच आता राया मंजिरीला भेटण्यासाठी इकडे दुकानात येतो. तेव्हा आता मंजिरी रायाला म्हणू लागते, काल तू त्या माणसांना मारलं तर नाही ना? तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम आपल्यात पण माणुसकी आहे, आपण दिसायला जरी जनावरासारखं असलो ना तरी माणुसकी काय असते ना हे माहिती आहे. नाही मारलं सोडून दिलंय, पण असा धडा शिकवलाय ना पुण्यांदा ते असं वाईट काम करण्याच्या नादाला बी लागणार नाही. हां हां. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुला माहिती आहे ते विठुरायाचे दागिने रात्री चोरीला गेले, त्याबद्दल तुला काही माहिती आहे का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही ना मॅडम, मी पण विचार करतोय कोण चोर असतील एवढे दागिने घेऊन पळाले ते. त्याच वेळेस आता तिथे इन्स्पेक्टर जय येतो आणि म्हणू लागतो, राया तुला आम्ही चोरीच्या आरोपाखाली अटक करणार आहोत. आता मात्र राया चोर नाही आहे हे मंजिरीला पक्कं माहिती आहे, कारण राया त्यावेळेस कुठे होता, काय काम करण्यासाठी गेला होता हे मंजिरीला सगळं माहीत होतं. तेव्हा आता मंजिरी इन्स्पेक्टर जयला थांबवून राया चोर नसून खरे चोर राया आणि मंजिरी मिळून कसे पकडून देणार आणि जयचा प्लॅन त्याच्यावरतीच कसा उलटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.